मंडळी, आपण बरेच वेळेस टीव्हीला किंवा यूट्यूबवरती बऱ्याच जाहिराती पाहत असतो, म्हणजे बरेच पिकांची माहिती बघत असतो किंवा कुठल्याही एखादी पोस्ट जर अपलोड झाली तर ती आपल्याला सहज बघायला मिळत असते. बऱ्याच वेळेस काय असतं म्हणजे शेतकऱ्याला लाखोंचा नफा झाला किंवा उत्पन्न झालं वगैरे असे बरेच व्ह्यूज येण्यासाठी बऱ्याच गोष्टी रंगवल्या जातात, ढाजाबाजा केला जातो आणि फक्त आणि फक्त व्ह्यूजसाठी लोक म्हणजे.
शेतकऱ्याच्या एखाद्या मालाला जर चांगला भाव मिळाला तर ती गोष्ट एकदम व्हायरल होती. पण जर त्याने रस्त्यावरती एखादा भाजीपाला किंवा एखादं पीक ओतून जरी दिलं तरी त्याच्याकडे कोणाचं लक्ष जात नाही. पूर्वीच्या काळामध्ये शेती करणं सोपं होतं, पण आता शेती करणंसुद्धा सोपं राहिलेलं नाही, कारण महागडे औषधं आणि खतं सोबतच रोगराईचं प्रमाण एवढं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि निसर्ग पण साथ देतो कधी नाही देतो, कारण पाऊस कधी जास्त पडतो तर कधी पाण्या वाचूनसुद्धा पीक जातं. या सगळ्या समस्या शेतकऱ्याच्या जीवनात असतात. त्याच्याचबरोबर आता आज बघणार आहे आपण मका पीक पूर्वीच्या काळात करणं किती सोपं होतं आणि आता करायचं म्हटल्यावरती किती सुरुवातीपासून कसरत सुरू होती. आता सुरुवातीला सगळ्यात सोपं पीक म्हणजे मका लावून देणे, खत टाकणे, बांधून काढणे आणि तोडणी करणे. म्हणजे पाखरं राखायला लागत नव्हती, त्याच्यामुळं जास्त लोक मका करत होते, सोपी जात होती. तिला जास्त पाण्याने पण म्हणजे पाण्याने भिजून पण तिला काही पिकामध्ये फरक होत नाही, त्याच्यामुळं पण सोपी जात होती मका. पण आता मका म्हणजे मक्यावरती रोगाचं प्रमाणसुद्धा कमी होतं मागच्या 10 वर्षामध्ये. पण आता मका उगवती कुठं नाही तोपर्यंतच तिच्यावरती आळ्या पडतात आणि मधल्या कोमाऱ्यापासूनच मका खाऊन घेतात, म्हणजे पोग्यामधूनच मका खाल्ली जाते आणि तिथून पुढे तिचा वाढायचा विषयच राहत नाही. त्याच्यामुळं सुरुवातीला उगवून 2-3 पानावरती आली कीच फवारणीला सुरुवात होती. म्हणजे शेती करणं किती अवघड झालेलं आहे हे तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि व्हिडिओ बघणारे जवळजवळ 90 ते 99% लोक शेतकरी, त्याच्यामुळे ही गोष्ट कोणासाठी नवीन नाही आहे. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे की सुरुवातीला जर पोग्यामध्ये आळी आली असेल आणि सुरुवातीला आपल्याला एकाच फवारणीमध्ये तिला रानातून घालवायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आपण एक छोट्याशा शब्दांमध्ये एक असं औषध सांगणार आहे की ज्याने कितीही स्ट्रॉंग आळी असेल तरी ती जाणारच रानातून 100%. औषध थोडं महागडं आहे पण पॉवरफुल आहे. जे कोराजिन नावाचं औषध असतं आपण वांग्यामध्ये वापरतो किंवा फळबागांमध्ये वापरतो, ते आपण ज्यावेळेस फळबागामध्ये वापरत असतो किंवा भाजीपाल्यामध्ये वापरत असतो त्यावेळेस आपण एका 15 लिटरच्या पंपासाठी ते 2 ते 3च मिली घेत असतो, कारण फुलगळ होण्याचं प्रमाण याच्यामुळं म्हणजे जास्त प्रमाण घेतल्यावरती फुलगळ होण्याची शक्यता असते.
मक्याला सुरुवातीला जास्त जर आळी असेल तर आपण ते 5 मिलीपर्यंत घेऊ शकतो एका पंपासाठी. जास्त पण नाही वापरायचं, कारण महाग असतं हे औषध. एक छोटी बॉटलसुद्धा 1000-1500पर्यंत जाते आपल्याला, त्याच्यामुळं कमीच वापरलेलं फायदेशीर ठरतं. याच्या वासाने सुद्धा आळी रानातून गायब होती आणि 100% रिझल्ट देणारं हे औषध आहे. सोबतच त्या जर आळीचं प्रमाण कमी असेल, हिरवी आळी असेल पानावरची, तर त्याच्यासाठी आपण कराटे वगैरे छोटी छोटी कमी खर्चातली सुद्धा औषधं वापरू शकतो. पण जर जास्त गंभीर समस्या असेल तर आपल्याला कोराजन हे नक्कीच प्रभावशाली औषध आहे. तर दिलेली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या चॅनलला नवीन नवीन पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. सोबतच आपल्या चॅनलवरचे पाठीमागचे शेतीविषयीचे वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ अवश्य बघा, त्याचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि मका पिकामधील इतर काही समस्या असतील तर कमेंटमध्ये जरूर कळवा. नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण मकाचं पूर्ण खत व्यवस्थापन आणि पूर्ण नियोजन सविस्तरपणे दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.